नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, इथं आपण काही काड्यांच्या मदतीने चार समान आकाराचे चार चौरस तयार केलेले आहेत बघा. तर या चार चौरसाचे आज आपल्याला तीन समान आकाराचे चौरस तयार करून दाखवायचे आहेत. तर हे चौरस तयार करत असताना आपल्याला काय करायचं आहे, या आकृतीमधले किंवा या रचनेमधले केवळ चार काड्या उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायच्यात, म्हणजे त्यांची जागा बदलायची आणि तीन समान आकाराचे चौरस आपल्याला तयार करून दाखवायचे. तर बघा, हा खेळ खेळण्यासाठी आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थी इथं उत्सुकतेने रांगेमध्ये उभा आहेत. यांच्यापैकी बघू कोण हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करतंय. तर सर्वात पहिल्यांदा संस्कृती प्रयत्न करून बघणार आहे. चल बरं संस्कृती, केवळ चार काड्या उचलायच्यात आणि तीन चौरस तयार करून दाखवायचेत. तर संस्कृतीने दोन काड्या उचलल्यात, कुठे ठेवती बघू आपण आता ती. तिसरी पण उचलली आणि चौथी पण उचलली. आता त्या ठेवायच्यात बघ संस्कृती. तर संस्कृती बघू आपण कुठं ठेवतीये. तीन काड्या ठेवल्यात संस्कृतीने,
नाही झाले.
तीन चौरस झालेत, मात्र दोन काड्या काय झाल्या आता शिल्लक राहिल्यात. काही हरकत नाही, पहिल्यासारखी करून ठेव बरं रचना. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे साक्षी. तर साक्षी बघू आपण आता काय करतीये. केवळ चार काड्या उचलायच्यात आणि दुसऱ्या ठिकाणी ठेवायच्यात साक्षी. दोन काड्या साक्षीने उचलल्यात, तिसरी उचलली आणि चौथी सुद्धा उचलली. आता त्या दुसऱ्या कोणत्या तरी ठिकाणी ठेवायच्यात आणि तीन चौरस या आकृतीमध्ये तयार झाले पाहिजेत. तर साक्षीने एक ठेवली, पुन्हा दुसरी सुद्धा ठेवली. तीन चौरस झालेत, मात्र हातात तिच्या दोन काड्या शिल्लक राहिल्यात. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता साक्षी, पहिल्यासारखी रचना करून ठेव. बघा साक्षीने या आकृतीमध्ये काय केलं होतं, ज्या जागेवरून काड्या उचलल्या होत्या त्याच जागेवर ठेवल्या होत्या. तसं करायचं नाही, तुम्ही जिथून काडी उचलली तिथं पुन्हा ठेवायची नाही, दुसरीकडे ठेवायची. हा, आता पुढची विद्यार्थिनी आहे ऋतुजा. ऋतुजा बघू काय करते आता. ऋतुजाने एक काडी उचलली, ती ठेवली, दुसरी उचलली, ती सुद्धा ठेवली आहे, तिसरी उचलली, ती सुद्धा ठेवली आहे. आता एक राहिली, ती सुद्धा ठेवली आहे. पण इथं काय झालंय, दोन काड्या शिल्लक राहिल्या, तीन चौरस झालेत. छान प्रयत्न होता ऋतुजाचा सुद्धा. ऋतुजा पहिल्यासारखी आकृती करून ठेवा आता.
आता पुढची विद्यार्थिनी बघू कोण आहे. रितिका आहे बघा. रितिका बघू काय करतीये. रितिकाने चारही काड्या सोबतच उचलल्यात. रितिकाने तीन चौरस तयार केलेत, पण रितिका त्याला जोडून आला पाहिजे चौरस. ही जी आकृती आहे ना, सगळे चौरस एकमेकांना जोडून आले पाहिजे बघ. तर जोडून बघ बरं, तुला ठेवता येतात का कसे, जोडून बघ ना एकदा. त्या आकृतीला कुठंतरी जोडून ठेवायचे, त्याच चार काड्या उचलायच्या आणि त्याला जोडून ठेवायच्या कुठंतरी. नाही जमत? बरं चालते, काय हरकत नाही. रितिकाने तीन चौरस केलेत, मात्र ते एक चौरस काय होता, वेगळा होता. तर आपल्याला वेगळा नाही करायचा, त्या आकृतीचाच भाग असला पाहिजे तो. पुढची विद्यार्थिनी आहे बघा आता अनुजा. तर अनुजा बघू काय करते. अनुजाने चारही काड्या उचलल्यात आणि अनुजाने त्यालाच जोडून काय केलं, एक चौरस तयार केलाय. तर बघा मंडळी, अनुजाने काय केलंय, चारही काड्या उचलून काय केलंय, तिसरा चौरस तयार केलाय किंवा या आकृतीमध्ये तीन चौरस तयार केले, ते सुद्धा समान आकाराचे. तर अनुजासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. बघा इथं अजून बरेच विद्यार्थी शिल्लक होते, मात्र अनुजाने हे कोड अगदी सहजपणे सोडून दाखवले. अनुजा पुन्हा एकदा दाखव बरं तू कसं सोडवलं, तर कोणत्या काड्या उचलल्या आणि कुठे ठेवल्या, म्हणजे सगळ्यांना समजन. बघा लक्ष द्या, अनुजा कोणत्या काड्या उचलती आणि कुठे ठेवतीये. तर अनुजाने वरच्या कोपऱ्यातल्या दोन उचलल्यात आणि खालच्या दोन उचलल्यात आणि कुठं ठेवती बघा आता. वरच्या टोकाला चारही काड्याचा तिने काय केला, एक चौरस तयार केलाय. अशा प्रकारे तीन चौरस अनुजाने या आकृतीमध्ये तयार केलेत. यासाठी अनुजाचं खूप खूप कौतुक. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.